Chandivali विधानसभा क्षेत्रामध्ये गेल्या वर्षापासून पाण्याची समस्या आहे आणि यामुळे सातत्याने चांदिवलीतल्या वेगवेगळ्या भागामधून Mumbai महानगरपालिकेच्या Kurla 'एल' वॉर्ड जो आहे त्या वि त्या विभागावरती पाण्यासाठी महिलां महिलांकडनं पाण्या पाण्यासाठी मोर्चा आणला जातो आहे. मी आज Kurla परिसरामध्ये आहे. कुर्ल्यातील Mumbai महानगरपालिकेचा जो एल विभाग आहे त्या एल विभागाच्या कार्यालयावरती या चांदिवलीतील सर्व महिला पाण्यासाठी मोर्चा घेऊन आलेले आहेत. यांचं जे शिष्टमंडळ आहे ते आतमध्ये जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांना भेटण्यासाठी गेलेले आहेत. नेमका हा तोडगा या आयुक्ताच्या संद च्या समोर काय तोडगा निघतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काय सध्या परिस्थिती?
खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे की धरणं ओव्हरफ्लो होत असताना, गटरामध्ये पाणी जात असताना सुद्धा आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी मोर्चा आणावा लागतो आहे. महानगरपालिकेचं फेल्युअर आहे असं आम्ही मानतो आणि याला कारणीभूत आहे हे प्रशासन. कारण झालं असं की गेल्या तीन वर्षापासून महानगरपालिका नगरसेवक अस्तित्वात नसल्यामुळे, प्रशासन कामकाज असल्यामुळे तळागाळामध्ये ज्या ज्या गल्लीमध्ये फॅग एंडला ज्या ज्या छोट्या छोट्या चाळींमध्ये जी पाण्याची समस्या होते ती समस्या नेहमी पूर्वी नगरसेवकांकडे यायची, नगरसेवकांच्या माध्यमातून हे प्रश्न ताबडतोब मिटवले जायचे. परंतु आता तीन वर्षापासून नगरसेवकच अस्तित्वात नाही आहेत आणि त्यामुळे सध्याचं जे प्रशासन आहे हे मुजोर झालेलं आहे. हे प्रशासन कोणाला गिनत नाही, कोणाचं ऐकत नाही आहे, हे मनमानी करते आणि म्हणून हा पाण्याचा प्रश्न आज उभा राहिलेला आहे आणि म्हणून त्यांनी त्यांची मनमानी आणि मस्ती उतरवण्यासाठी आज हा मोर्चा आयोजित केला गेला होता.
गेल्या अनेक वर्षापासून चांदिवलीमध्ये पाण्याची समस्या आहे. कधी सत्ताधारी आमदार मोर्चा आणतात, कधी विरोधी पक्षातील जे प्रतिनिधी आहेत ते येत आहेत. तुम्हीही आज आलेला आहात. काय फक्त मोर्चे घेऊन येतात, लोकांची मूळ समस्या आहे ती सोडवली जात नाहीये Mumbai महानगरपालिकेत.
बघा, आता तुम्ही मूळ मुद्द्याला हात घातला. मुद्दा असा आहे की सात मार्च दोन हजार बावीसपर्यंत महानगरपालिका प्रशासन याच्यामध्ये नगरसेवक होते, मी स्वतः नगरसेवक आहे आणि तोपर्यंत कधी लोकांना पाण्याची समस्या आम्ही येऊ दिली नाही. जेव्हा कधी समस्या येत होती ताबडतोब आम्ही त्याच्या मागे लागून त्याचे टेक्निकल इश्यूज काय आहेत जागेवर जाऊन आम्ही ते प्रश्न मिटवत होतो. परंतु त्याच्यानंतर आता त्यानंतर महानगरपालिकेमध्ये प्रशासन आलं आणि प्रशासन आल्यापासून त्यांचा तळागाळातल्या लोकांशी संपर्क तुटला आणि महानगरपालिकेच्या सिस्टमनुसार दर दोन अडीच वर्षांनी अधिकारी बदली होतात. आता जे अधिकारी आलेले आहेत गेल्या सहा महिन्यापासून हे सगळे नवीन आहेत, यांना कोणत्या प्रकारचं नेटवर्क माहीत नाही आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तुमच्याकडे माहीत नसेल तर निदान नगरसेवकांकडून, जुन्या लोकांकडून माहिती घेऊन ते नेटवर्क कसं आपल्याला व्यवस्थित करता येईल याच्यावर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. ते ते करत नाही आहेत. आणि सध्याचे जे महानगरपालिकामध्ये जे प्रशासक आहेत ते प्रशासक आणि सध्याचे जे रनिंग करणारे आमदार हे याला जबाबदार आहेत. कारण सत्ताधाऱ्याचं काम आहे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या शेवटच्या घरापर्यंत मुबलक पाणी देणं हे सत्ताधाऱ्यांचं काम आहे आणि त्यामध्ये सत्ताधारी फेल गेलेले आहेत हा आमचा आरोप आहे.
तुमच्या मोर्चामध्ये पाणी द्या नाहीतर खुर्च्या खाली करा अशा प्रकारचा इशारा दिलाय. हा इशारा नेमका कोणाला म्हणायचा?
आमचा हा इशारा पर्टिक्युलर असं कोणाला नाही, आमचा इशारा सरळ सरळ ज्यांना आम्हाला पाणी देण्याची जबाबदारी आहे आणि त्यासाठी ते ज्या अधिकारी पदावर बसलेले आहेत, त्यासाठी जे काही आमदार पदावर बसलेले आहेत आणि आमच्या टॅक्सवर आमच्या पगारावर ते जगत आहेत, ही त्यांची जबाबदारी आहे, ती पूर्ण करत नाही आहेत. म्हणून आमची मागणी आहे, आम्हाला आमच्या हक्काचं पाणी द्या, नाहीतर तुमच्या खुर्च्या खाली करा.
पालिका अधिकाऱ्याशी तुम्ही भेट घेतली, काय आश्वासन दिलंय तुम्हाला?
पालिका अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आता जे सध्याचं पाण्याचं नेटवर्क आहे यामध्ये पन्नास टक्के ठिकाणी पाणी गेलेलं आहे. अजून पन्नास टक्के ठिकाणी जे काही पाण्याचे थोडेफार प्रॉब्लेम्स बाकी आहेत ते स्वतः डेप्युटी याची व्हिजिट करून त्यामध्ये मार्ग काढून येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये ते सर्व क्लिअर करून देणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मी त्यांना सांगितलं की आता आठवडाभरामध्ये तुम्ही जर हा प्रश्न आमचा पूर्ण मिटवला नाही तर इथे मी आमरण उपोषणाला बसेन, या पद्धतीचं मी त्यांना सूचना केलेली आहे.
मी Gunwant Danga, D R V news, Mumbai.